तर मित्रांनो, आज बारामतीमध्ये माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त होतं जंगी मैदान आणि त्या जंगी मैदानामध्ये होती सिकंदर शेखची कुस्ती. तर सिकंदर शेखने कशा प्रकारे बाजी मारली ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी kustisamrat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
साहेब, पाटील साहेब,
सर्वच देणगीदार आत यायचं आपण. शरद टोमॅटो नेचर डीएनजी छत्रपती
दिलीप बाप्पा काटे पंच राहणार आहेत आणि हो धैर्यशील काळे साहेब, लोंढे लोंढे
पैलवान सिकंदर शेख आणि पैलवान मंजित खत्री या कुस्तीला प्रारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे.
ऍडव्होकेट विजयरावजी बर्गे कुस्तीचे चाहते आणि पैलवान सातारा तालीम संघात सरावला होते असे ऍडव्होकेट विजयरावजी बर्गे वकील उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. पलीकडे पलीकडे
खाली बसा, सर्वांना विनंती आहे.
सर्व देणगीदारांचे बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं मनापासून आभार. इथली गर्दी कमी करा, थांबा जरा एक मिनिट, गर्दी बसून घ्या एक मिनिट.
करताय.
धैर्यशील काळे साहेब पैलवान, कुस्ती निकाली करावी लागणार. दिलीप अप्पा काटे बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार हे दोन्ही मान्यवर पंच म्हणून लाभलेले. मंजित खत्री हात वर करे पैलवानजी आणि सर्व परिचित हात वरती करा सिकंदर शेख आणि सगळ्यांनी दोघांसाठी टाळ्या करा. अमोल आबा बदले यांच्याकडून विजय पैलवानला पाचशे एक रुपयाचं बक्षीस. आयुष नाना शेंबडे यांनी पुन्हा एकदा माझ्यासाठी बक्षीस दिलेला शंभर रुपयाचा मी आपला आभारी आहे. कुस्ती चालू झाली, शांतता आणि स्तब्धता, दोन मानवी वाक्य एकमेकांसमोर गुरगुरायला लागलेले. थेट प्रेक्षेपण चालू आहे एबीसी केबल नेटवर्कवर आणि अनेक इलेक्ट्रिक मीडियाचे अनेक मान्यवर मंडळी आलेले आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. नाना पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानसाठी. दोन्ही हातानं एका हाताची पकड घेतलेली. एक वेळेस सगळ्यांनी सगळ्यांनी बजरंगबलीचा जय जयकार करायचा. आज शनिवार आहे, नोंद घ्या, सगळ्यांनी मोठ्यानं जय जयकार करायचा. बोला बजरंग बली आवाज नाही, हात वरती पाहिजे. जो जो हात वर करणार नाही, जो जो आरोळी देणार नाही, जय जयकार करणार नाही, त्याला पुढल्या जन्मी मारुतीराय जीपच देणार नाही, हातही देणार नाही. बसा वरडत. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. दुमदुमलं दुमदुमलं बारामतीचं शारदा प्रांगण दुमदुमून गेलेलं आहे. हे कसाबा ही किमी आहे माननीय श्री युगेंद्र दादा पवार आणि बारामती तालुका तालीम संघाची पैलवान महेश दादा देवकाते यांनी विजय होणाऱ्या पैलवानला पाचशे रुपयाचा बक्षीस जाहीर केलेला. आरिफ शेठ बागवा दिलशाद कोल्ड्रिंकचे सर्वे सर्व उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. आरिफ शेठ बागवा, संतोष शेठ टाटिया यांनी सुद्धा विजय होणाऱ्या पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस जाहीर केलेला. हो पुकार. राहुल बनकर सर एस पी पतसंस्था यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस विजय होणाऱ्या पैलवानला. आज चढा लागलेले सिकंदरचे आणि कब्जा घेतला सिकंदर शेखनं. खरोखर बुरुंगले सर, प्रवीण ठवरे सर आणि प्रशांत भागवत सगळ्याच कुस्ती शौकीनांचा मनापासून आभार मानतो. आपण अत्यंत शांततेने मैदान हे पाहिलं, तुमच्यामुळं मैदान हे यशस्वी पार पडलेलं आहे, हजारो हजारोंच्या साक्षीमुळं. नोंद घ्या. मानेवर हाताचा कस ठेवलेला आहे सिकंदर शेखनं. मागाशी सांगितलं अडोतीस वर्षांनी गदा मिळून दिली गंगा तालमीला. विश्वादादांचा आवडता पठ्ठा येतो. दोन कुस्तीतले दिग्गज बारामती तालुका तालीम संघाचे खजिनदार दिलीप अप्पा काटे आणि एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान धैर्यशील काळे साहेब. एक चाक लावतोय. पंचाचा निर्णय अखेरचा राहणार आहे. तोंड बंद ठेवा, डोळे कान उघडे असू द्या, यातून प्रेरणा घ्या आणि आपण संकल्प करा इथून जाताना आपल्या घरात असा एक तयार करायचाच पैलवान, पैलवा, पैलावान, पैलवा. मर्दुमकीचं प्रतीक आणि पुरुषार्थाचं प्रतीक म्हणजे कुस्ती. अनादिकालापासून चालत आलेला खेळ म्हणजे कुस्ती. रामायण, महाभारत, जैन धर्म, बायबल, कुराण यामध्ये सापडते तिचं नाव कुस्ती. बाहेर कोणी म्हणू का धर पकड उचल, कोण जाते का त्याच्या मदतीला? बाहेरून सांगणारे खूप झाले, वस्ताद नाही झाले त्याला.
कपचा घेतलेला सिकंदर शेख ना मोहळचा पोरगा
पंच फिरत राहा पंच.
भावी पैलवा आता सोडून दिली म्हणा, पण भावाचंही लक्ष आहे त्याच्या. मंजित कमीचा नाही, तोही तेवढा हुशार आणि बुद्धिमानी पैलवान आहे. सागरभाऊ देवकाते यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानला एक हजारचं बक्षीस ते देणार आहे. आयुष नाना शेमटे यांच्याकडून विजय होणाऱ्या पैलवानला पाचशे एक रुपयाचं बक्षीस.
पंच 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 फिरत राहा पंच पंच.
बंद फिरते राहते. बारामतीचा शारदा प्रांगण खचाखच भरलेला. सव्वीस तारखेला निमगाव केतकीला या कुस्त्या बघायला. गणेश यात्रेचं मैदान आहे. गणेश जगताप आणि बालारपीची कुस्ती एक नंबरला आहे. हो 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 युगेंद्र दादा, त्या राजू आवळ्याची एक कुस्ती लावा तू आता. माया मच्छिंद्रा एम एम, खरोखर माय सिस्टीम सगळं काम तुमचं एक नंबर झालेला. दुर्लभ नागे, दुर्लभ भैया, प्रत्येक वर्षी नागे बंधू एक चांगलं काम करतात. आमचा आवाज बारामती तालुक्यात पोहोचवतात, घराघरात पोहोचवतात. दुर्लभ भैया, आम्ही आपला मनापासून आभारी. आणि
आवाज की दुनिया नागेबंधू.
ज्योतिराम कुंभा, आपली कुस्ती युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व ज्योतिराम कुंभा उपस्थित आहे, आपलं हार्दिक स्वागत आहे. अमोल मधने युट्यूब चॅनलला ही मैदान लाईव्ह आहे. नोंद घ्या, मानेवर घुटना ठेवलेला नव्वद पंच्याण्णव किलोचा बोजा मंदिरच्या मानेवर बसलेला आहे. आता आपल्या मानेवर एवढा बोजा बसल्यावर काय होईल विचार करा. दिवसात चांदण्या दिसती. आणि हो हो शिंगवाले बसा मामा बसा, तोंडाला तरी लावत जावं. पोलीस डिपार्टमेंटचाही खरोखर कौतुक आहे, त्यांचंही मोठं योगदान आहे. अहो या कुस्तीना चार पाच डीवायएसपी दिलेले, सगळ्याला माहिती आहे, सांगायची काही बार बार गरज नाही. मैदान बनवलेलं आहे, सुंदर सुंदर तयार केलेला आहे. महादेव गायकवाड आणि त्यांच्या सहकार्याने सुंदर मैदान तयार केलेलं आहे. विचारलं ना दादांनी, युगेंद्र दादांनी आता मनावर घेतलेला आहे. पुढल्या वर्षी राजू आवळेची कुस्ती आपण लावूया, या वर्षी काही नको. रोहन भैया गायकवाड सव्वीस तारखेला पुढल्या सव्वीस फेब्रुवारीला इथं मैदान होणार आहे. पप्पू रागपसरे, सचिन भोसले त्यांचे सगळे सहकारी सांगतायत, सगळ्यांनी कुस्त्या बघायला या. नाना पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं मैदान त्यांनी आयोजित केलेलं आहे. मनोज भोसले त्यांचा सगळा मित्रपरिवार, नितीन खोर्दा पैलवान समोर बसून कुस्त्या पाहायला लागलेला आहे. आणि एक क्षण आपली कुस्ती युट्यूब चॅनलवरती जुन्या कुस्त्या पहा. पंचाचा निर्णय, वा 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 वा, टाळ्या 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 टाळ्या. पंचाचा निर्णय, टाळ्या पाहिजे टाळ्या. खालून पाय पकडला मंजितनं आणि एक टांगडा संपलेल्या कुस्तीमध्ये सिकंदर शेख विजयी.
तुम्ही भिडा किती मला वाडा किती, तुम्ही भिडा किती मला वाडा किती, द्या द्यायचा केवढा त्रास, द्या द्यायचा केवढा.
शिवाजी.
आपल्याला कोणाच्या गरज नाही. चला मैदानामध्ये या.